पुण्यातील व्यावसायिक लक्ष्मण शिंदे वय वर्ष पंचावन्न यांची बिहारमध्ये अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. पाटणा पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली असून आणखीन पंधरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. शिंदे यांना स्वस्त दरात कंपनीच्या टूल्स आणि मशिनरी विक्रीचे आमिष दाखवून आरोपींनी बिहारला बोलवून घेतलं होतं. अकरा एप्रिलला शिंदे पाटणा विमानतळावर पोहोचले. त्यावेळी पत्नीशी फोनवर बोलताना त्यांनी शिवराज सागी नावाच्या व्यक्तीने पाठवलेली कार आपल्याला झारखंडकडे घेऊन जात असल्याचं सांगितलं. यानंतर त्यांचा संपर्क झाला नाही, तसेच काहीही थांग पत्ता लागला नाही. त्यामुळे तेरा एप्रिलला शिंदे यांचे मेहुणे विशाल लोखंडे यांनी पाटणा विमानतळ पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली.
नक्कीच आम्ही जेव्हा तिथं जायच्या अगोदर आम्हाला पुणे पोलीस आमच्याबरोबर होतेच, ते आमच्याबरोबर आले होते. पुणे पोलीसचे दोन स्टाफ आणि आम्ही असे तिघंजण, मी आणि माझा मेहुणा डॉक्टर विशाल परब.